नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये उपवासाची गोड आंबट पेरूची टेस्टी भाजी, जी भगरीचे थालीपीठ, राजगिरा पुरी किंवा उपवास नसला तरी आवडीने खाल अशी पेरूच्या भाजीची रेसिपी बघूया.
जी जी
उपवासाच्या पेरूच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो पेरू, दोन चमचे गूळ, एक मोठा चमचा तूप किंवा शेंगदाणे तेल, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा लिंबू रस, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता. प्रथम पेरू स्वच्छ धुवून देठाचा भाग काढून व पेरूच्या आतल्या बी काढून मध्यम छोटे छोटे तुकडे करायचेत. पेरू पिकलेले किंवा थोडेसे हिरवेगार पण चालतात. फोडणीसाठी कढईमध्ये तेल तापले की लो फ्लेमवर तेलात जिरे, मिरची पावडर, कढीपत्ता व पेरूच्या फोडी मीठ टाकून परतून घ्यायचे. झाकण ठेवून शिजू द्यायचे. मधून मधून भाजी करपू नये म्हणून फिरवत राहायची आहे. पेरू आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचे आहेत. मऊसर झाले की गूळ टाकून थोडे शिजू द्यायचे.
कोण
सर्वात शेवटी अर्धा लिंबूचा रस टाकून सर्व मिक्स करायचे.
सर्व
थोडी कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा. गोड आंबट चविष्ट उपवासाची पेरू भाजी रेडी. पेरू फळात व्हिटॅमिन सी, पोटॅशियम असतात.
हेल्थ
हेल्दी खा, आनंदी रहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.